केंद्र सरकारच्या योजनांच्या अंमलबजावणीला गती द्या, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. शंभर दिवसांच्या कृती आराखडा अंमलबजावणीसाठी बैठक संपन्न. डिसेंबर अखेर सर्व शासकीय कार्यालयामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवा. प्रधानमंत्री आवास योजनेतील पहिल्या टप्प्यातील निधी वेळेत खर्च करा. दुसऱ्या टप्प्यात अधिकाधिक नोंदणी करून घ्या. ई बस लवकरात लवकर सुरू होण्यासाठी प्रयत्न करा. अमृत योजनेअंतर्गत एस टी पी प्रकल्प मार्गी लावा. शासनाच्या सर्व विभागांनी केंद्र सरकारच्या सर्व योजनांच्या अंमलबजावणीला गती देऊन अधिकाधिक लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ द्यावा. तसेच आपापल्या विभागाच्या वतीने केलेल्या कामांची माहिती गेल्या येत्या दोन दिवसात जिल्हा प्रशासनाला सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक घेण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. केंद्र सरकारच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करा. विविध योजनांसाठी प्राप्त निधी वेळेत खर्च करा. केंद्र सरकारकडे प्रलंबित असणारे प्रस्ताव गतीने मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करा. तसेच केंद्र शासनाची सुसंवाद कार्यक्रमाअंतर्गत सर्व विभागांसाठी शासनाने दिलेल्या निकषानुसार आवश्यक मुद्द्यांची माहिती जिल्हा प्रशासनाकडे तात्काळ सादर करा, असे त्यांनी सांगितले. शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचविणे, केंद्र व राज्य शासनाशी समन्वय साधून प्रलंबित विषय मार्गी लावणे व शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेच्या अनुषंगाने आवश्यक विविध विषयांवर बैठकीत चर्चा झाली. सीपीआर रुग्णालय सर्व विभाग प्रमुखांनी आपापल्या योजनांशी संबंधित झालेल्या कार्यवाहीची माहिती दिली. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.